मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल या पदाचे हॉल तिकीट अवेलेबल झालेले आहेत आणि ते हॉल तिकीट कशा पद्धतीनं डाउनलोड करायचे पहा. या वेबसाईटवर तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे बॉम्बे हायकोर्टाच्या आणि आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ऑनलाईन ॲडमिट कार्ड, हे आपल्याला डाउनलोड करायचं आहे. त्या अगोदर मित्रांनो काही सूचना या ठिकाणी हॉल तिकीटवर दिलेले आहेत, त्या सूचना देखील आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे पहा, या ठिकाणी ऑनलाईन ॲडमिट कार्ड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करा, अशा पद्धतीने स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होईल. आता ह्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत. पहा, या ठिकाणी print application and print admit card. तर या प्रिंट ॲडमिट कार्ड याच्यावर आपल्याला काय करायचं मित्रांनो, क्लिक करायचं आहे. पहा, क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीनं या ठिकाणी तुमच्यासमोर स्क्रीन ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं registration I D, date of birth आणि या ठिकाणी काय करायचं, सेक्युरिटी कोड तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर लागलीच जो हॉल तिकीट आहे तो तुमच्यासमोर काय प्रदर्शित होईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काय सूचना दिलेल्या आहे, सोबत काय काय घेऊन जायचं आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, या ठिकाणी जे काय टेस्ट होणार आहे त्या टेस्टची काय दिले, डेट दिले, date of physical fitness and special skill test अठरा तारखेला आहे, अठरा ऑगस्टला सकाळी किती वाजता शार्प टच व्हायचं त्या ठिकाणी नऊ वाजता तुम्हाला जायचं आहे. व्हेन्यू म्हणजे ठिकाण काय आहे, the premises of High Court of Bombay Appellate site through gate number four, Hutatma Chowk Fort, Mumbai. या ठिकाणी आपल्याला काय करायचं मित्रांनो, हाजीर व्हायचं आहे. किती वाजता, शार्प नऊ वाजता वेळेवर तुम्हाला जायचं आहे. आता ह्या ठिकाणी विद्यार्थ्यासाठी काही अतिशय महत्त्वाच्या सूचना आहे, सोबत का काय काय घेऊन जायचं आहे, कारण विद्यार्थी बरेच लांबून काय करत आहात, परीक्षेसाठी जात आहेत आणि त्या ठिकाणी ते काय एखादा डॉक्युमेंट्स जर राहिलं असेल तर जवळ ए अपडाऊन करण्यासारखं नाही. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी अगोदरच माहीत असले पाहिजे, कारण तिथं ऐन वेळेला आपण कुठून डॉक्युमेंट आणणार. ओके, तर पाहूया या ठिकाणी काय सांगितलेलं आहे. Candidate should report the examination centre well in advance of the reporting time fifteen minutes, म्हणजे आपल्याला ॲडव्हान्समध्ये पंधरा मिनिट अगोदर वेळेच्या आत तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे. Mention in their hall ticket, hall तिकीटवर mention केलेले आहे. No candidates will be permitted to enter examination centre if he she reported beyond given reporting time. जो काय रिपोर्टिंग टाईमपेक्षा जर तुमचा वेळ जास्त झाले असेल तर एक्झामिनेशन सेंटरमध्ये तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही, स्पष्ट उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि अशाच प्रकारचा प्रवेश डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये सुद्धा काही विद्यार्थ्यांचा नाकारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्यवस्थित तुम्हाला शार्प नऊ वाजण्याच्या अगोदर पंधरा मिनिटे तुम्हाला त्या सेंटरवर पोहोचायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे पहा, change of schedule time of examination will not be permitted under the पुढे पहा, for the purpose of identification the candidates are required to bring, हे महत्त्वाचा पॉईंट आहे पहा, जे महत्त्वाचे ते आपण पाहूया या ठिकाणी. Bring their any one original photo identity proof. जे काय आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल इत्यादीपेक्षा ओरिजिनल एक आयडेंटिटी प्रूफ तुमच्याजवळ असायला पाहिजे आणि झेरॉक्स देखील त्याची राहू द्या. पुढे पहा, in case of change of name the candidates are required to bring gazettes marriage. ज्या व्यक्तीचं महिलांचं वगैरे असेल, मॅरेज झाल्याच्यानंतर नाव वगैरे चेंज झालेलं असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव देखील चेंज असतं, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, सोबत गॅझेट्स तुम्हाला सोबत काय करायचं घेऊन जायचं आहे किंवा marriage certificate or any other relevant documents किंवा त्याच्या संदर्भातील other documents in support therefore along with hall ticket. तर अशा पद्धतीनं जर नावामध्ये चेंज असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दोन डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. आणि पुढे काय म्हटलेलं आहे पहा या ठिकाणी अतिशय महत्त्वाची सूचना, candidates will be permitted to carry only the following items. जे काही खाली आयटम्स दाखवलेले आहेत त्याच्या तेच आपल्याला काय करायचे एक्झाम सेंटरमध्ये आपल्याला न्यायचे आहे, तेच परमिशन आहे, याच्या परमिशन नाही. पुढे पहा काय सांगण्यात आले, पर्सनल ट्रान्सपरंट वॉटर बॉटल असेल तर चालते, simple transparent ball point pen. Transparent म्हणजे याचा अर्थ काय असतो मित्रांनो, की मधातली जी काही वस्तू, उदाहरणार्थ पेन आहे, पेनची शाई तुम्हाला सरळ दिसली पाहिजे बाहेरूनच, त्याला आपण काय म्हणतो, ट्रान्सपेरंट म्हणतो. तसंच पाणी दिसलं पाहिजे मधातलं, ओके, मधात म्हणजे ज्याचा अर्थ त्या एखादी वस्तू आहे त्याच्यामध्ये काय आहे ते बाहेरूनच आपल्याला त्याचं ढक्कन न उघडता दिसलं पाहिजे, त्याला ट्रान्सपेरंट असे म्हणतो. त्याच्यानंतर पुढे पहा, हॉल तिकीट सोबत घेऊन जायचं आहे, ओरिजिनल फोटो आयडेंटिटी प्रूफ जे काय वरी मेन्शन केलेले आहेत आपल्याला त्यापैकी एक आपल्याला घेऊन जायचं आहे ओरिजिनल. ओके, ह्या सर्व महत्त्वाच्या चौथा पॉईंट हा अतिशय महत्त्वाचा आहे. पुढे पहा आणखी काय सूचना म्हटले, candidates are not allowed to any personal. आता ह्या ठिकाणी जे काय सांगितले पर्सनल काही गोष्टी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे येतात, वॉचेस असतील, ब्लूटूथ असतील, ते डिव्हायसेस आपल्याला सोबत घेऊन जायचे नाही. त्याच्यानंतर पहा पुढे, candidate should keep their pers personal belonging if any outside the examination center at their own risk. जर विद्यार्थी आउटसाइड एक्झामच्या सेंटरला असेल तर ते त्याची काय आहे त्या ठिकाणी पर्सनल रिस्क आहे. Candidate should strictly adhere to the aforesaid instruction. कॅन्डिडेट्सला काय करायचं, सर्व सूचनाचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. तर अशा पद्धतीने काय महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, ती जी काय महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला काय करायचे, अठरा तारखेला येताना ऑल एक्झाम सेंटरमध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स घेऊन यायचे आहे. अशाच प्रकारची माहिती घेण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.